नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की महायुतीच्या चर्चा सुरू आहेत, पण या महायुतीमध्ये फक्त शिवसेना आणि भाजपा या दोन पक्षांच्या चर्चा सुरू आहेत. ठाण्यामध्ये देखील या चर्चा अंतिम टप्प्यात आहेत, परंतु आज जर आपण पाहिलं तर या तीन हात नाक्यावर हा जो माझ्या पाठीमागे तुम्ही बॅनर पाहताय त्यावर लिहिलंय नमो भारत नमो ठाणे, नमो भारत नमो ठाणे असं लिहिण्यात आलेलं आहे आणि याच्यावर फक्त भाजपचं कमळ आहे आणि हा बॅनर ठाण्यात लागलाय. त्यामुळे सकाळपासून ठाण्यामध्ये चर्चा सुरू आहे की भाजप कदाचित आता एकला चलो रेचा नारा देऊ शकते आणि युती तुटू शकते. अजून याबाबत कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये, परंतु हा बॅनर जेव्हापासून ठाणेकरांनी पाहिलाय तेव्हापासून नक्की आता या युतीचं काय होईल अशी चर्चा जी आहे ती सुरू आहे. परंतु त्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्याच्या निवासस्थानी जर आपण पाहिलं असेल तर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांची एक बैठक झाली आणि या बैठकीचे फोटो सगळ्यांनी पाहिले आणि या फोटोंवरून तरी असं दिसत होतं की ठाण्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत एक सकारात्मक अशी युतीची चर्चा सुरू आहे. पण ही सकारात्मक युतीची चर्चा सुरू असताना काल संजय केळकर, भाजपचे आमदार संजय केळकर यांनी दिलेला अल्टिमेटम, त्यात ते स्पष्ट म्हणाले होते की दोन बैठका झाल्या पण या दोन बैठकांमधून काहीही निष्पन्न झालं नाही आणि आज ठाण्यामध्ये लागलेला हा बॅनर ज्याच्यावर लिहिलंय नमो भारत नमो ठाणे, त्यामुळे या युतीचं नक्की काय चाललंय असा प्रश्न आता ठाणेकरांमध्ये निर्माण झालेला आहे. ही युती होईल की नाही याबाबत एक प्रश्नचिन्ह आता उपस्थित झालेलं आहे. परंतु माझ्या माहितीनुसार काल रात्री देखील एक बैठक जी आहे महायुतीचे जे घटक आहेत म्हणजे रवींद्र चव्हाण आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, मला वाटतं निरंजन डावखरे आहेत, खासदार नरेश म्हस्के आहेत, यांच्यामध्ये काल देखील या ठाण्याच्या युतीबाबत एक महत्वाची बैठक पार पडलेली आहे आणि ती बैठक देखील सकारात्मक झालेली आहे. युती होईल अशी चिन्ह आहेत, पण अशी चिन्ह असताना आता भारतीय जनता पार्टीने ठाण्यामध्ये हा लावलेला जो बॅनर आहे तो सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय, ज्यावर सरळ लिहिलंय नमो भारत नमो ठाणे आणि यावर नरेंद्र मोदी यांचा फोटो लावण्यात आलेला आहे आणि कमळ दिसतोय. इथे कुठेही युतीचा म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत त्यांचा कुठेही उल्लेख करण्यात आलेला नाहीये, शिवसेनेचा उल्लेख करण्यात आलेला नाहीये.
त्यामुळे आता या दोघांच्या युतीमध्ये नक्की काय घडतंय असा प्रश्नचिन्ह इथे निर्माण झालेला आहे. हा बॅनर 3 हात नाक्याचा हा जो महत्वाचा सिग्नल आहे तो महत्वाच्या सिग्नलवर लागलेला आहे, ज्यावर लिहिलंय नमो भारत नमो ठाणे. आणि हा बॅनर सकाळी जेव्हा लागला आणि ठाणेकरांनी पाहिला तेव्हा ठाणेकरांच्या मनात एक संभ्रम निर्माण झालेला आहे की शिवसेना भाजपची युती या ठाण्यामध्ये होईल का? एक सकारात्मक अशी चर्चा युतीबाबतची जी आहे ती सध्या दोन्ही पक्षांमध्ये म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या दोन्ही पक्षांमध्ये सुरू आहे. आणि ही चर्चा सुरू असताना ठाण्यात भाजपच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लावण्यात आलेला हा बॅनर जो आहे तो सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय.
हॅलो, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सकाळी लावण्यात आलेला हा बॅनर सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. आणि ही या युती तुटते की काय अशी परिस्थिती आहे की काय असा संभ्रम जो आहे सध्या ठाणेकरांमध्ये आहे, ज्या बॅनरवर सरळ सरळ लिहिण्यात आलेला आहे नमो भारत नमो ठाणे, भाजपच्या कमळाचं चिन्ह दिसतंय, नरेंद्र मोदी आपल्याला दिसतायत, यावर युतीचे कोणीही पदाधिकारी कोणतेही नेते दिसत नाहीयेत. त्यामुळे ही युती होईल की नाही असा प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेला आहे. काल देखील आपण अनेक बाईट्स पाहिल्या ज्यामध्ये संजय केळकर यांनी सांगितलेलं होतं की 2 बैठका झाल्या परंतु त्याच्यामध्ये काही निष्पन्न झालेलं नाहीये. परंतु काल रात्री आणि 2 दिवसांपूर्वी रात्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जी बैठक झालेली होती ती बैठक सकारात्मक झालेली होती. त्याचे अनेक फोटोज व्हिडिओज आलेले होते आणि युती होईल अशीच चर्चा जी आहे ती सुरू होती. परंतु आता सकाळी लागलेला हा बॅनर ठाणेकरांचं लक्ष वेधून घेतोय आणि युती होईल की नाही असा एक प्रश्नचिन्ह जे आहे तो निर्माण झालेला आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आता ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.